आजची कथा आहे शोध आईच्या अस्तित्वाचा. नमस्कार मित्रांनो, मोटिवेशनल स्टोरीटेलर या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आम्ही आपणासाठी आज एक नवीन कथा घेऊन आलेलो आहे. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आजच्या कथेमधून काय बोध तुम्हाला मिळाला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एका साध्या खेडेगावामध्ये कोमल आणि तिची आई दोघी एकट्याच राहत होत्या. आपलं म्हणावं असं ह्या जगात त्यांचं कोणीही नव्हतं. कोमलने आईच्या फोटोला फुलांचा हार घातला. बरोबर एक वर्षापूर्वी तिच्या आईने ह्या जगाचा निरोप घेतलेला. फोटोतल्या आपल्या आईच्या हसऱ्या चेहऱ्याकडे एकटक बघणाऱ्या कोमलला वाटलं, आईने आपल्या जीवनात आई आणि वडिलांची दोन्ही भूमिका एकाच वेळी पार पाडली. आपल्या दुःखाचा डोंगर, एकाकीपणाचा कुठलेही बडजाव न करता अगदी निखळ आनंदाने. कोमलला नेहमी असं वाटायचं की आई मात्र आईच्या हसऱ्या चेहऱ्यामागे अफाट दुःख असायचं. इतरांना न जाणवणारी वेदना लपवलेली असावी, जी कधीच कोणापुढेही उघड झालेली नाही. आणि आता आईचं ह्या दुनियेतून अस्तित्व लोप पावल्याने ती उघड होण्याची काडी मात्र शक्यता उरली नव्हती. आपलं दुःख तिने मरेपर्यंत आपल्या पुढच्या तरी कधी जाणीवपूर्वक उघड केले नाही. कधी कुणाबद्दल तक्रार, कसलीही कुरकुर नाही. आपल्या एकटेपणाचं ओझं एकटीने पेललं. संपूर्ण आयुष्यभर दुःख आणि शोक ह्या दुनियेत कुणालाही अपरिचित नाही. दुःख असलं की शोक सोबतीला आपसुकपणे मागोमाग येतो. हे सगळं कोमलला मनाला कितीही नकोसे वाटले तरीही आईलाही त्याला अपवाद कशी असणार? कोमलला वाटलं तिने निदान आपल्याजवळ तरी स्वतःला व्यक्त करायला हवं होतं. आपण कुणी त्रयस्थ व्यक्ती नव्हतो, पण स्वभाव असतो एखाद्याचा, इलाज नाही त्याला. ते काहीही असलं तरी आपल्या संगोपनात तिच्याकडून तसूभरही कसूर झालेली नाही. एवढ्या मोठ्या शहरात वडिलांच्या माघारी आईने एकटीने तिला कसं वाढवलं, उच्च शिक्षण दिलं, समर्थपणे घर चालवलं. एकटीने आई वडिलांचं कर्तव्य पार पाडताना कोणतीच कसर सोडली नाही. वडिलांना तिने पाहिलं नव्हतं, मात्र मनात तिने आपल्या वडिलांची असंख्य चित्रे रंगवली होती. त्यांच्यासोबत प्रेमळ संवादाचे अनेक प्रसंग रचले होते. लहानपणी कोमलला खूप प्रश्न पडत, एवढ्या मोठ्या जगात आपण आणि आई दोघीच कशा बरं एकट्या आहोत? सगळ्यांना वडील, भावंड, काका मावशी, आत्या मामा असे सगळे नातेवाईक असतात. मग आई आणि मलाच का बरे नसावेत? आपलं म्हणावं असं कोणीच का नसावं दोघींना? का? ह्या काचं उत्तर तिला काही केल्या सापडत नसे. फक्त स्वतःलाच प्रश्न विचारून पुष्कळ झगडत असे ती स्वतःशीच. उत्तर न सापडल्याने आपलं डोकं प्रश्नांनी भनभनून गेल्यावर तेच प्रश्न आपल्या आईला विचारून ती आईचा जीव भांडावून सोडे. अगदी आई जिवंत होती तोपर्यंत. आपल्याला कोणीच कसे सखे सोयरे नाहीत, आपलं गाव नाही असं कुठे असतं का? आपल्या गावाचं नाव तरी सांग ना गं आई. मग त्याच्यावर तिच्या आईची ठरलेली नेहमीची तिरपाडगी उत्तरं. काय करायचंय तुला सगळं जाणून घेऊन? हे न जाणता तुला काही कमी पडलंय का आत्तापर्यंत? ह्या जगात खूप सारे अभागी जीव अनाथ म्हणून जगतात. तुला आईची माया, प्रेम सगळं मिळतंय, ते सुद्धा काहींच्या नशिबी नसते. सतत आपलं गाव, आपली माणसं करत बसू नकोस, कुणीही नाही आपलं. मग कोमल एकदम चिडून म्हणते, तुझं ते तत्वज्ञान माझ्या बिलकुल पचनी पडत नाही. माथ्यावरचे केस पिकले की अक्कल परिपक्व होते असे काही नाही. मात्र मनाच्या चोर कप्प्यात दडवून ठेवलेला तिरस्कार, द्वेष मात्र पिकल्या केसांसोबत परिपक्व होत जातो हेच खरं. एवढा हट्टहास का? मला तर वाटते हा हट्टहास नसून दुराग्रह आहे तुझा. कोमलचे हे असे काटेरी बोलणं आईच्या जिवारी लागत. तिचे डोळे ओलावा धरत. हे असं अडून लपून का वागते ग आई? ह्या अज्ञातवासाचं कारण तरी काय? हे खुलेपणानं सगळं का सांगून घेत नाही? म्हणजे जे म्हणायचं ते सारखं आपल्या मनात आतल्या आत वर्षानुवर्षे दाबून ठेवायचं म्हणजे काय? त्रास होत नाही का ग तुला त्याचा? कधी कधी ती पण गरज असते कोमल, एखाद्या गोष्टीला अनेक बाजू असतात, माणसाला सुद्धा. आई जडावलेल्या स्वरात उत्तर देई. असेल, तू म्हण तू म्हणतेस तसंही असेल. तुझ्यासारखा शहाणपणा माझ्याकडे नाही बाई. कोमल आईपुढे हार मानत असे. तिला त्याची एव्हाना सवय झालेली. एकदा मात्र माधवीने आईपुढे हट्टच धरला, मला आपल्या मूळ गावचं नाव कळायलाच हवं. म्हणून महाराष्ट्रात आणि गुजरात सीमेवर आहे आपलं लहानसं गाव. गावाचं नाव न सांगताच यापुढे गावाविषयी काही विचारायचं नाही अशी तंबी देत आईने तिला गावाविषयी अंधुक माहिती दिली. गावाचं नाव, सगळे सोयऱ्यांची ओळख जरी आईने लपवलेली असली तरी थोडाफार आपल्याला पूर्व इतिहास मरण्याआधी कोमलला सांगितला होता. कोमल आईच्या पोटात असतानाच तिचे वडील वारले. पुढे पा पांढऱ्या पायाची म्हणून घरच्यांनी तिच्या आईची घरातून हकलपट्टी केली. खरं तर नातेवाईकांना संपत्तीमध्ये हिस्सेदार नको होता, हेच तिच्या हकलपट्टीचं मुख्य कारण होतं.
आणि ते सरळ सरळ उघड होतं. मात्र त्यांच्याशी न झगडता तिच्या आईने घराला आणि गावाला अखेरचा दंडवत घातला. पुढे तिने गावाचं नाव कायमचंच टाकलं. तिच्या आईचा गळा गोड होता, वाणी मधुर होती. गावाला रामराम ठोकल्यावर शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मंदिराचा आसरा घेत ती देवाची भजनं आणि गाणी आपल्या रसाळ स्वरात म्हणत असे. एकदा मंदिरात भजन गात असताना तिचा दैवी देणगी लाभलेला आवाज कानावर पडून प्रभावित झालेल्या मनोज कुमारांसारख्या देवमाणसाने तिला एका सेवाभावी संस्थेत दाखल करत पुढे चित्रपटात कोरस म्हणून गायची संधी उपलब्ध करून दिली. मनोज कुमार संगीताच्या दुनियेतले केस्टिंग होता. त्याची संगीत कंपनी त्या काळी मोठ्या जोमात होती. त्याची पत्नी सुद्धा उत्तम गायिका होती. तिच्या जोडीने कोमलच्या आईने बरीच भक्तिगीते, भावगीते, भजनं गायली. कृष्णाची भजनं ती आवडीने गायची म्हणून आवाजाच्या दुनियेत तिला राधादेवी नावाने ओळखले जायचे. कोमलचे उत्तम संगोपन करत आपल्या मोडक्या संसाराच्या रथाची दोरी एका हाती घेत रस्ता सोडून भरधाव धावणाऱ्या मायलेकींच्या आयुष्याच्या रथाला योग्य वळणावर आणण्यासाठी तिच्या आईने अपार कष्ट केले. चलो मन गंगा जमुना तीरी. कृष्णाचं भजन गात बसलेल्या आईला बिलगत कोमलने नेहमी म्हणत असे, आई मला का शिकवत नाही ग तुझ्यासारखं गायला? किती गोड गातेस तू. कोमलच्या प्रश्नाने आई अस्वस्थ होते असे. मात्र एकदा कोमलच्या प्रश्नाने अस्वस्थ झालेली तिची आई न राहून रियाजमध्ये थांबत तिथून उठून जात चिडून म्हणाले, पुन्हा नाव काढायचं नाही घरात गाण्याचं. गाण्याव्यतिरिक्त शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत ह्या जगात. आई उठून बाहेर गेली. तिच्या मागोमाग कोमलही अस्वस्थपणे गॅलरीत काहीतरी एकाग्रपणे पाहत राहिलेली आई स्थिर. कोमल आईच्या जवळ गेली. आई चमकली पण बोलली काहीच नाही. कोमलने आईच्या गळ्याला मिठी मारली. स्पर्शाआधी तिला जाणीवच झाली आईच्या ओल्या डोळ्यांची. आई रडत होती का? एकटीच कशाकरिता? तिने खूप विचारलं, पण आई काहीच सांगायला तयार होईना. त्या दिवशी लेक आपल्या आईची आई आई झाली. कोमलने मायेने तिच्या हातावर थोपटले. अचानक डोळे आईचे भरून आले. ह्या गोड गळ्याचा घात केला माझ्या, सत्यानाश झाला माझ्या उभ्या आयुष्याचा. बस. त्या प्रसंगानंतर कोमलने आईसमोर पुन्हा गाणं शिकण्याचं नाव काढलं नाही. तिच्यापाशी त्या विषयावर बोलायचं धाडस झालं नाही. तो विषय नकोच काढायला एवढंच तिला वाटतं. कोमल खरं तर त्या प्रसंगानंतर गोंधळून गेली. तिथून पुढे तिच्या डोक्यात प्रश्नांचे काहूर माजले. का म्हणाली आई आई असं? स्वर्गीय देणगी म्हणून तिचा आवाज नावाजला जात होता. त्यानेच तिचा घात केला.
घात झाला म्हणजे नक्की काय घडलं असेल तिच्या आयुष्यात? ज्या गाण्याने आपण आज संपूर्ण आयुष्य जगतोय त्या गाण्याने कसा बरं तिचा घात केला असेल? कोमलने दीर्घ श्वास घेतला. आईचा भूतकाळ नक्की कसा होता जाणून घ्यायला हवं का सगळं? पण आता त्यांची खरंच आवश्यकता आहे का? आईच्या मृत्यूपश्चात तिच्या आयुष्यातील खोलवर गुडूप झालेली भूतकाळातील मूळ उकरून काढणं म्हणजे तिच्या प्रेमाशी, आपल्यावर असणाऱ्या तिच्या विश्वासाशी प्रतारणा केल्यासारखंच नव्हे का? मात्र तिची रक्ताची मुलगी या संबंधाने आपलाही भूतकाळ तिच्या आयुष्याशी जोडलेला आहे, जो जाणून घ्यायचा हक्क आपल्याला निश्चित आहे. पण तसा हक्क आपल्याला खरोखर आहे का? कुणी दिला? आपल्याला नक्की काय हवं आहे? आपल्याला जे हवं आहे त्याचा पाठपुरावा आपण करतो फक्त मनाच्या समाधानासाठी. आपण इतके स्वार्थी असतो म्हणजे फक्त स्वतःपुरता विचार करतो. काही का असेना आपलं आपण मूळ गाव, रक्ताची माणसं शोधायला हवीत निव्वळ मनाच्या समाधानासाठी. त्याचा शोध घेणे अशक्य नक्कीच नाही. ते काही पराग्रहावर राहत नाही. या बाबतीत रविराजचं मत विचारात घ्यायला हवं. तिने ठरवलं. रविराज तिला कॉलेजात भेटला. आयुष्यात पहिल्यांदा कुणातरी पुरुषाशी तिचं नातं जुळलं, मैत्रीचं आणि पुढे प्रेमाचंही. पुढे दोघांनी एकत्रितपणे सप्तपदी घेतली. वडिलांचं छत्र लहानपणापासूनच हरवलेल्या कोमलला वडिलांचं नातं काय असतं तेच माहीत नव्हतं. ते नातं कशा प्रकारचं असतं, त्या नात्याची एखाद्या स्त्रीच्या आयुष्यात काय भूमिका असते तेही तिला माहीत नव्हतं. रविराजने तिची ती उणीवही भरून काढली. तिच्या आयुष्याबद्दल, आईबद्दल, दोघींच्या भूतकाळाविषयी त्यांनी कधीही विचारलं नाही. त्याला माहीत असणार होतं तेवढं बस, यावर काहीही नाही. पण मी म्हणतोय तुला गरज काय इतक्या काळानंतर आपलं गाव, नातेवाईक शोधण्याची? आईने तुला आपलं गाव, नातेवाईक शोधण्यास मनाई केली होती म्हणजेच काहीतरी कारण असेल ना त्यामागे? भूतकाळाचा शोध घेऊन तू जास्त सुखी होशील असं वाटत आहे का तुला? नीट विचार कर. रविराजने तिला विचारलं. सुखाचा काहीही संबंध नाही त्याच्याशी. मग तुला केवळ काहीतरी साठवून ठेवण्याजागी माहिती हवी आहे? नाही, आईने तिच्या आत दडलेल्या दुःखाचा शोध घ्यायचाय मला. ती जिवंत होती तोपर्यंत तिने तिच्या मनाचा थांगपत्ता लागू दिला नाही. तिच्या मृत्यूपश्चात तरी मला ते जाणून घ्यायला हवं. मला माझी माणसं, माझी माती शोधायची आहे रे. नाहीतर माझं मन कधीच शांत राहणार नाही. त्याची खरं तर आता गरज नाही. कुतूहल, उत्सुकता म्हणून तू हे करून पाहतेस. यातून तुझ्या वाट्याला जे येईल ते सोसण्याची मनाची तयारी असेल तरच प्रयत्न करायला हरकत नाही. तुझी साथ असेल तर तयारी आहे माझी. रविराज कायमच तिच्यासोबत होता. त्याच्या होकाराने कोमलच्या मनातील गेली कित्येक वर्षे दाबून धरलेली उदासी, निराशा, अस्वस्थता त्या क्षणापुरती एकदम ओसरून गेली. त्या जागी आनंदाचा नवा स्रोत फुटला. आपल्या आईच्या आणि आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचा नवा शोध घेण्याची उमेद तिच्या मनात जागी झाली. तिने नकाशा घेतला. महाराष्ट्रात गुजरात बॉर्डरवरच्या प्रत्येक जिल्ह्यातील गावाची नावं तिने डोळ्यासमोर धरली. कसं शोधणार आपलं गाव? जेवढे वाटते तेवढे सोपे नाही काम. तिला जाणवलं, वृत्तपत्रात जाहिरात द्यावी का? पण चाळीस वर्षापूर्वी निधन पावलेल्या व्यक्तीला फक्त नावानेच ओळखणं कठीण जाईल. वडिलांचा एकही फोटो आईने जतन करून ठेवलेला नाही. आठवण म्हणून तरी कमाल आहे. आश्चर्यच नाही का हे? तिला काही सुचेना. तुझं माहेरचं आडनाव रायगावकर ना? नकाशात पाहताच रविराजने विचारलं. हो, पण का? त्याचा काय संबंध इथे? आहे संबंध. हे बघ, महाराष्ट्र गुजरात बॉर्डरवर एक राई नावाचं गाव दिसतंय. अंधारात तीर मारून बघूया का? जमेल असं वाटत नाही. आडनाव आणि गावाचा काय संबंध? अगं, महाराष्ट्रात बरीच आडनावं लोकांच्या मूळ गावाच्या नावावरून आहेत. तिला रविराजचं म्हणणं पटलं. तिला आठवलं, कधीतरी भूतकाळाच्या स्मृती जागवताना तिची आई बंदराचा उल्लेख करायची. म्हणजे गावाच्या आसपास नक्कीच समुद्रकिनारा असावा. दोघांनी अंदाज बांधला. प्रत्येक वाळूचे कण रगडीत म्हणीचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी ती तत्पर होती. तिने कल्पनेत अनेक गोष्टी रंगवल्या. आपलं गाव, आपली माणसं, न पाहिलेल्या वडिलांविषयी असणारं प्रचंड कुतूहल, हे सारं जाणून घ्यायची ओढ तिला लागली. रविराज सोबतीला होता. त्याच्या सोबतीने ती मायलेकींचा भूतकाळ जागा करणार होती. नव्हेच, जणू ती भूतकाळात जगणार होती. दोघेही गावात उतरले तेव्हा वातावरण ढगाळलेलं होतं. परिस शांत होता. परिसर शांत होता. गावाबाहेरच्या पारावर एक वयोवृद्ध व्यक्ती बसलेली पाहून दोघेही त्या व्यक्तीच्या जवळ गेले. आजोबा, इथे धैर्यवान राव रायगावकरांचे घर कुठे आहे? कोमलने थेट प्रश्न विचारला. कोण पाहिजे? आजोबांनी आपल्या धुसूर नजरेने डोळ्यांना ताणून पाहत विचारले. धैर्यवान रायगावकर, जे चाळीस वर्षापूर्वी वारले. चाळीस वर्षापूर्वी वारले? नाही माहीत मला कोण ते. अंधारात मारलेला तीर फुकट गेल्याची जाणीव दोघांना झाली. निराशा हताश पदरी घेत दोघे परत जाण्यासाठी वळले. तेवढ्यात आजोबांनी त्यांना हाक मारून जवळ बोलवलं. पोरी, आठवलं. धैर्यवान रायगावकर नावाचा एक माणूस बाजूच्या गावात होता. मोठा श्रीमंत माणूस. पण तो मरून पाच सहा वर्षच झाली. चाळीस वर्षापूर्वी मेलेला तो दुसरा तिसरा कोणी धैर्यवान असेल. तिनेही मान डोलवली. काय नातं पोरी तुझं धैर्यवान रायगावकरांशी? मी त्यांची मुलगी. आजोबा काही क्षण विचारात पडले. त्यांना एकच मुलगा आहे. तो पण परगावी राहतो. त्यांना मुलगी आहे की नाही ते माहीत नाही मला. पदरी फक्त निराशाच पडते की काय असा विचार करत कोमलच्या डोक्यात आला. तेवढ्यात रविराजने तिला पुन्हा एकदा प्रयत्न करूया, पाहूया म्हणून आजोबांनी सांगितलेल्या गावी जाण्यास तयार केलं. आजोबांनी दिलेल्या माहितीच्या आधारे दोघे बाजूच्या गावी निघाले. रस्त्याने मोळीचा भारा घेऊन चाललेल्या एका स्त्रीला त्यांनी धैर्यवान रायगावकरांचा पत्ता विचारला. दोघांकडे नवलाने आळीपाळीने पाहत समोरच्या टेकडीवरचा उंच वट्यावर असलेल्या बंगल्याकडे तिने हात दर्शवला. समोर जे घर दिसले त्याला घर न म्हणता एखादा छोटेखानी राजवाडा म्हणायला हवं असं कोमलला वाटलं. भूतकाळातील संपन्नतेच्या खुणा ते घर अजून अंगावर बाळगून होतं. समोरच्या भल्या मोठ्या शिसवी दरवाजाला कुलूप असल्याने त्यांना दिसलं. दोघेही आजूबाजूला कोण भेटतंय का ह्याच्या नजरेने अंदाज घेऊ लागले. घरासमोर प्रशस्त अंगण होतं. घराशेजारी बाजूलाच मंदिर होतं. मंदिराच्या मागच्या बाजूला लहान असे घर होतं. बहुतेक नोकर माणसांना राहण्याची तिथे सोय असावी. तिथेच ओट्यावर एक म्हातारी स्त्री सुपात धान्य पाकडत बसलेली त्यांना दिसली. मावशी, कोमलने आवाज दिला. कोण ते? डोळ्यांसमोरचा जाड भिंगाचा चष्मा सावरत ती स्त्री उद्गारली. धैर्यवान रायगावकर इथेच राहायचे का? हो, धाकटे मालक ह्या घरातच राहायचे, पण आता ते जिवंत नाही आहे. तुम्ही कोण? त्या स्त्रीने विचारलं. त्यांची पत्नी, मुलं ती कुठे असतात? रविराजने विचारलं. त्यांची पत्नी आणि मुलगा परदेशी असतात. लहानपणापासून मी रायगावकरांकडे काम करते. इथे वाढले. थोरल्या मालकांनीच माझं लग्न लावून दिलं. माझे धनी वारले दोन वर्षापूर्वी. मुलं बाळं नाहीत मला. आता एकटीच राहते इथे. पूर्वी गावात राहायचे, आता मंदिरामागच्या घरात राहते मी. तुम्हाला कुणाला भेटायचे? आपली संपूर्ण माहिती द्या, म्हाताऱ्या स्त्रीने सांगितलं. कुणालाही नाही, हताशपणे कोमल म्हणाली. मग इथपर्यंत येण्याचं कारण काय? कोमलच्या गळ्यातला हुंदका दाटून आला. रविराजने तिला सावरलं. काय झालं बाय? त्या स्त्रीने ममतेने विचारलं. रविराजने दोघांचं त्या परिसरात भेटणं देण्याचं प्रयोजन सांगितलं. रविराजकडून सगळं ऐकल्यानंतर ती म्हातारी सुद्धा विचारात पडली. गावाचं नावात माहीत नाही. जर नुसत्या अंधुक माहितीवर जिवंत नसलेला माणूस आणि नातेवाईक कसं बरं शोधणार? ती स्त्री चुकचुकली. दोघे दमून मंदिराच्या कट्ट्यावर बसले. शांतता, स्तब्धता काय असते त्याचा विलक्षण अनुभव दोघांना आला. त्या स्त्रीने दोघांना प्यायला पाणी दिलं. देव तुमची इच्छा लवकर पूर्ण करो, असे म्हणत तिने देवासमोर हात जोडले. हे मंदिर कोणी बांधलं मावशी? कोमलने कुतूहलाने विचारलं. थोरल्या मालकांनी. देश स्वतंत्र होण्यापूर्वी मालकांचं घराणं सुभेदार पदावर होतं. हे गाव, हा परिसर पूर्वी संस्थान म्हणून प्रसिद्ध होता. आता जरी तुम्हाला गावात गजबज दिसली नसेल तरी कोणी एकेकाळी खूप गजबजत होता. आत्ताची नवीन पिढी शहरात शिकायला आणि नोकरीला गेली आणि गाव ओसाड पडलं. नावापुरता पण माणूस सापडायचा नाही गावात पुढच्या काही वर्षात. ती स्त्री गतकाळात रमली. इतिहासाच्या खुणा जागवू लागले. थोरल्या मालकांच्या काळात इथे मंदिरात पूजा अर्चा, देवाची भजनं जागरण होत होती. मीराबाई नावाची गायिका होती. देवाचं भजन सुरेख आवाजात गायची. इथेच थोरल्या मालकांनी तिला राहायला घर दिलं. तिचा आवाज ऐकायला पंचक्रोशीतून माणसं जमायची.
मंदिरात. मीराबाई? कोमलची उत्सुकता जागी झाली. हो, मीराबाई नाव होतं तिचं. तिच्याबद्दल बऱ्याच अफवा होत्या त्या काळी. कुणी म्हणे मीराबाई मूळची मथुरेची, वृंदावनात राहणारी विधवा होती, तर कोणी म्हणे कानपूरच्या एका कोठ्यावरच्या शौकीनांसाठी ती आपली गाण्याची कला सादर करायची. कुणाला खरं तर तिच्याबद्दल खरं काहीच माहीत नव्हतं. ती कोण होती, कुठली होती, काही पत्ता नाही. मग इथे कशी आली? रविराजने उत्सुकताने विचारलं. थोरल्या मालकांनी आणलं मीराबाईला इथे, आपलं अंगवस्त्र म्हणून. बडोद्याला गेले असताना त्यांना तिथे भेटली मीराबाई. पंचक्रोशीत खळबळ माजली, सुभेदारांना नायकिनीला गावात आणून घरात ठेवली म्हणून. ती इथे आली आणि बंगल्यात वादळ आलं. थोरल्या मालकीनबाईंनी तिला घरात राहण्यास विरोध केला, पण सुभेदारांपुढे मालकीनबाईचं काही एक चालत नाही. त्यावेळी धाकटे मालक म्हणजे धैर्यवान रायगावकर लहान होते. तेही एक एकुलते एक होते. शेवटी घरात कलह नको म्हणून सुभेदारांनी मीराबाईला घर मंदिरापाठी बांधून दिलं राहायला. मंदिराच्या पाठच्या घराच्या दिशेने अंगुलीनिर्देश करत म्हातारी स्त्रीला म्हणाली. कोमल आणि रविराज दोघेही त्या स्त्रीच्या गतस्मृतीत तिच्यासोबत रंगून गेले. मीराबाईला एक छोटी मुलगी होती. म्हातारी हळव्या स्वरात म्हणाली. मुलगी? थोरल्या मालकांपासून झालेली का? कोमलने कुतूहलाने विचारलं. नाही. मीराबाई जेव्हा इथे आली तेव्हा तिच्यासोबत तिची दहा बारा वर्षाची मुलगी होती. पुढे काय झालं? नाव काय होतं तिच्या मुलीचं? म्हातारीच्या कथेत रंगत गेले. दोघेही एकाच वेळी उद्गारले. नाव? इरा नाव होतं तिचं. इरा. कोमल स्वतःशीच पुट पुटली. आईसारखाच तिचा आवाजही गोड होता. सुंदर सोज्वळ मुलगी होती. माझ्यापेक्षा लहान होती, पण आमची गट्टी जमायची. कृष्णाची भजनं अतिशय सुरेख गायची. दुर्दशा झाली बिचाऱ्या मायलेकींच्या आयुष्याची. म्हातारी हळू हळू लागली. ते ऐकून कोमलचा श्वास वरखाली होऊ लागला. इरा तर आपल्या आपल्याही आईचं नाव होतं. राधादेवी हे तर तिने गाण्याच्या दुनियेतून घेतलेलं नाव. ही स्त्री मीराबाईच्या मुलीचे जसं वर्णन करते ते आपल्या आईच्या संदर्भात तंतोतंत जुळतंय. योगायोग असेल की अजून काही? कोमल चम चमकली. आणि अजून एक सामर्थ्य, धैर्यवान रायगावकर आपल्या वडिलांचे नाव. कोमलचं डोकं बधीर होऊ लागलं. काय झालं मायलेकींचं पुढे? तिचा श्वास फुटला. पुढे वयात आलेल्या इराच्या गोड आवाजावर आणि सोज्वळ चेहऱ्यावर धाकटे मालक भाळले. वयच होतं जसं ते प्रेमात पडायचं. इरा तर अतिशय गोड मुलगी होती. तिच्यावर कोणीही भाळावं नसतं तर नवलच. प्रेम होतं त्यांचं एकमेकांवर. पण त्यांच्यासाठी ते प्रेम असलं तरी जगासाठी तो गुन्हा होता. एका खानदानी प्रतिष्ठित वर्षवान पुरुषाच्या प्रेमात एखाद्या नायकिनीच्या रेखलीच्या मुलीनं पडावं, लग्न करून आयुष्यभर एकत्र राहण्याच्या आणाभाका घ्याव्यात, हा गुन्हा नाही तर काय? आहुती पडली बिचाऱ्या इराच्या आयुष्याची. कोमलला वाटलं आता आपल्याला रडू फुटेल. पण कशाकरता रडायचं? कोणाची कहाणी ऐकतोय आपण? आपल्या आईची? छे छे. काहीतरी मन पण उगाच उलट सुलट विचारांनी पाखरासारखं नुसतं भिरभिरत राहतं. ताब्यात काही केल्या नाही राहत.
प्रेम जरी आंधळं असलं तरी जग डोळस असतं पोरी. लपून काही राहिलं नाही. थोरल्या मालकांनी आणि मालकीणबाईंनी मायलेकींना जाब विचारला. भाबड्या इराने खरं उत्तर दिलं. मीराबाईला काहीच कल्पना नव्हती. तिने इराला खडसावलं, वास्तवाची जाणीव करून दिली. पण तोपर्यंत उशीर झाला होता. निसर्गाने आपलं दान इराच्या पोटी घातलं. धाकट्या मालकांपासून इरेला दिवस गेले. तोंड पाडून मीराबाई थोरल्या मालकांकडे गेली. लेकीला पदरात घ्यायला विनवणी करू लागली. मग मात्र सुभेदार खवळले. धाकट्या मालकांनीच कच खाल्ला. त्यांचाही नाईलाज झाला. ते कपटी नव्हते, पण थोरल्या मालकांच्या पुढे दबावापुढे झुकले. आपल्या प्रेमामुळे घरातल्या इब्रतीला कलंक लागू नये म्हणून त्यांनी कानावर हात ठेवले. विश्वामित्री पवित्रा घेतला. थोरल्या मालकांकडून मायलेकींना गावातून निघून जाण्यास बजावले गेले. त्याच रात्री मीराबाईने मंदिराच्या पाठच्या लिंबाच्या झाडाला फास लावला आणि दुसऱ्या दिवशी इरा गावातून बेपत्ता झाली. पुढे तिचं काय झालं ते कुणालाच माहीत नाही. थोरल्या मालकांनी तर नंतर आपल्या लेकाला दूरदेशी पाठवलं. पुढे त्याचं लग्न झालं आणि एक मुलगा झाला. ते संसारात रमले. पण बिचाऱ्या मीराबाई आणि इराच्या आयुष्याची राख रांगोळी झाली. म्हातारीने डोळ्यांना पदर लावला. थरथरत्या हाताने कोमलने आपल्या पर्समधून फोटो काढला आणि आईचा तरुणपणीचा. मावशी, हिला तुम्ही ओळखता? तिचा स्वर कापरा झालेला. म्हातारीने फोटो नीट निहाळला. ती चकित झाली. हीच तर इरा. हो, इराच ती. मीराबाईची लेक. तोच चेहरा, तेच हसू. पण तू कशी ओळखतेस तिला? मी तिची मुलगी आहे मावशी. धैर्यवान रायगावकर माझे वडील आहेत. कोमल जोर जोरात रडू लागली. रडणाऱ्या कोमलला रविराजने जवळ घेतलं. मोठ्या मायेने तिचे डोळे पुसू लागला. म्हातारी तिच्याकडे निरखून निरखून पाहत राहिली, जणू इरेलाच पाहत आहे. मग म्हणाली, इरेची मुलगी, माझ्या इरेची मुलगी. तिने हात हातात घेत कुरवाळू लागली. टीप गाळू लागली. कोमल बंगल्याच्या उघड्या ओट्यावर आली. ओट्यावरच्या भिंतीत सुभेदार घराण्यातील दिगवंत पुरुषांचे फोटो ओळीनं लावलेले होते. ती धैर्यवान रायगावकरांच्या फोटोसमोर उभी राहिली आणि धैर्यवान रायगावकर आपले वडील आहेत असं कसं म्हणू शकतो आपण? फक्त ते आपले जैविक पिता आहेत म्हणून. पण त्यांनी तर आपलं अस्तित्व झिडकारलं होतं, नाकारलं होतं. मग आपण त्यांची अनौरस संतती आहोत. हो, हेच सत्य आहे, कटू सत्य. ते न नाकारता येण्यासारखं. ती स्तब्ध झाली. आपल्या आईवर जर त्यांचं खरं प्रेम असतं तर त्यांनी कुठल्याही परिस्थितीत तिचा आणि तिच्या पोटात असलेल्या आपला स्वीकार केला असता. पण नाही केला त्यांनी. का केला नाही? प्रतिष्ठेसाठी, भीतीपोटी, की मग आईवरचं त्यांचं प्रेमसुद्धा हे एक नाटक होतं? की होती फक्त वासना, क्षणभराचं आकर्षण? तसं असेल तर मग आईचंही चुकलंच. ती सुद्धा तारुण्याच्या वासनेच्या प्रवाहात वाहत गेली. खोटं बोलली ती आपल्याशी.
तिने आपल्याला खरं कधीच सांगितलं नाही, पण तिला तरी कसा दोष द्यायचा? काय अधिकार आपला? ती तरुण होती, बेभान झाली असेल प्रेमात. अजाणता एखाद्या निसरड्या क्षणी पाऊल वाकडं पडलं असेल. मात्र तिच्या प्रेमात सच्चेपणा होता. तिने पोटातल्या बाळाचं अस्तित्व नाकारलं नाही. आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून तिने आपल्याला जन्म दिला असेल असं म्हणू शकेल. कदाचित असेलही. पुढच्या आयुष्यात संयमाने स्वाभिमानाने जगली ती. आपल्या कलेला, गाण्याला सन्मानाने वागवलं तिने. आई, आज तू हे पाहायला जिवंत नाहीये. येते एका अर्थी चांगलंच म्हणावं असं वाटेल मला. तुझ्या दुःखाच्या वेदनेचा मी घेतलेला शोध कदाचित तुला आवडला नसता. त्याने तुझं दुःख शतपटीने वाढलेलं असतं. माफ कर मला. अज्ञानात सुख असतं हेच खरं. किती अपेक्षा होत्या आपल्या भूतकाळाकडनं. आपल्या आईचं अज्ञात दुःख जाणून घेत आपल्या माणसांना आपली मातीशी नवं नातं जोडायचं होतं. काय मिळालं आपल्याला? भूतकाळात हा विचित्रपट आपल्यासमोर उघड झाला. भाबड्या आशा होत्या आपल्या. आपण सरळ तर जग पण सरळ. तसं नसतंच मुळी. ही दुनिया एक विचित्रपट आहे. आपण, आपली आई, तिची आई एक क्षुल्लक प्यादी. आणि हे सुभेदार, हा समाज, हा राजा, वजीर, हत्ती ते नेहमीच जिंकणार. कोमल संतापाने बेभान झाली. अंगणातला दगड उचलून घेत आपल्या वडिलांच्या धैर्यवान म्हणजेच धैर्यवान रायगावकरांच्या फोटोसमोर आली. धैर्य फक्त तुमच्या नावात आहे धैर्यवान रायगावकर. प्रत्यक्षात तुम्ही घाबरट, पळपुटे आहात. तिचं मन आक्रंदन करू लागले. त्यांच्या फोटोवर मारण्यासाठी तिने दगड उचलला. मात्र क्षणात तिचा हात तिच्या नकळत खाली आला. तिला तिच्या आईचे बोल आठवले. एखाद्या गोष्टीला अनेक बाजू असतात कोमल. माणसाला सुद्धा बाजू असतात. ती खाली बसली. उद्विग्न सुन्न मनस्तावस्थेत तिला भरून आलं. तुझं अस्तित्व माणसाने, समाजाने जरी नाकारलं तरी निसर्गाने ते नाकारलेलं नाही. कुणी आपल्याला नाकारलं म्हणजेच आपल्यात काही कमीपणा आहे असं कधीच मानू नये. आपल्यात उणीवा शोधत बसू नये. तिला हळूवार स्पर्श करत रविराज म्हणाला. ती स्पंदू लागली. तू मला कबूल केलं होतंस की तुझ्या भूतकाळाचा शोध घेताना जे समोर येईल त्याला सामोरे जाईन म्हणून. आठवतंय ना? हो. तुझी साथ असेल तर नक्कीच. डोळे कोरडे करत कोमल म्हणाली. मी कायमच तुझ्या सोबत आहे कोमल. तिला जवळ घेत रविराजने प्रेमाने म्हणाला. ती हसली मनमोकळेपणाने. बाहेर वातावरण ढगाळलेलं होतं. पावसाची चाहूल लागली. कोमल बंगल्याच्या ओट्यावर बाहेर अंगणात आली. पावसाचे थेंब तिच्या अंगावर पडले. पा पाण्यामातीचा गंध भोवताली बिलगून आला क्षणभर. अगदी क्षण दोन क्षण तिला भास झाला आपल्या आईचा, ती उभी असल्याचा, तिच्या सोबतीचा. आणि स्वप्नात भासलेली आई कोमलला सांगते, बाळा, जगाने जरी नाकारलं तरी आई कधीच आपल्या बाळाला नाकारू शकत नाही. आणि भानावर आलेल्या कोमलने रविजला रविराजला आणि त्या आजीला सांगावं, माझी आई जिवंत असताना देखील माझी काळजी करायची आणि गेल्यानंतर देखील ती माझ्या स्वप्नात येऊन सुद्धा काळजीच करते. तात्पर्य, तुम्ही आईच्या अस्तित्वाला शोध हा तिच्या शेवटपर्यंत जरी घेतला किंवा ती गेल्यानंतर देखील घेतला तरी आईच्या आयुष्यात तिच्या लेकराच्या हिताचा शोध असतो. कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.